अजित पवारांचा उमेदवार सुजय विखेने निवडून असं आणलं असं म्हणलं तर हरकत नाही. तर लंके कुठं चुकले? तर लंके थोडासा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये लोकसभेच्या नंतर ज्याच्या विरोधात तुम्हाला लोकांनी मतदान केलंय की घराणीशाही नको, नवा चेहरा, सामान्य चेहरा, तीच जर तुम्ही परत थिअरी वापरत असाल तर जनता लगेचच्या लगेच उलटा डिसिजन पण देते.
त्यांना फक्त त्यांचा कर्जत जामखेड मतदारसंघ हे करायचं आहे. सुजय विखेंच्या बाजूने असं आहे की राम शिंदेंचा जर परस्पर काटा निघतोय तर आपणही मग ते त्यांना कशाला त्रास द्या. जसं आत्ता बाकीच्या सगळ्या मतदारसंघात केलं तसं विखे पाटलांनी कर्जत जामखेडमध्ये केलं नाही ना.
आता बाळासाहेब थोरात असतील, शंकरराव गडाख असतील, यांचं पण राजकारण थोडं कुंठित झालेलं आहे का या हिंदुत्वाच्या लाटेपुढे?
सगळीकडेच जी विधानसभेत हानी झाली ती भरून निघायला टाइम लागणार आहे. आणि जसं मला थोडंसं I differ with the view की बाळासाहेब थोरात हे लाटेचा तडका बसला. आता त्यांचाच जर भाचा सत्यजित तांबे यांचा जर झुकाव बऱ्यापैकी देवेंद्र फडणवीसांकडे असेल तर येणाऱ्या काळात काय दडून ठेवलंय हे संगमनेरच्या राजकारणात तरी सांगता येणार नाही. आणि फडणवीसांना हे एकदम चांगलं माहिती आहे कुठे कोणाला किती ताकद द्यायची. तर उलट पक्षी बाळासाहेब थोरात त्यांनी परत ॲक्टिव्ह झाले ते योग्य आहे, पण एवढ्या लवकर it's too early to predict की येणाऱ्या राजकारणात ते परत उभारी घेतील का? कारण की ज्या सहजतेने अमोल खताळ हे संगमनेरचं राजकारण पिंजून काढतायत आणि लोकांना काय असतं, एक VIP कल्चरपेक्षा एक सामान्य माणूस खूपदा अपील करतो.
ओके, पण ह्याच याच्यामध्ये जरी आपण म्हटलं की सरंजामदारांचं राजकारण आहे, सहकार सम्राट तुम्हाला नगरमध्ये व्हावं लागतं, त्याच्यामध्ये असं एक उदाहरण आहे की ते निलेश लंकेंचं उदाहरण आहे की त्यांच्यामध्ये ना कारखाना ना काहीतरी त्यांनी आमदार झाले, नंतर खासदार झाले. मग निलेश लंके हा जो पॅटर्न आहे आणि निलेश लंके नेमकी आत्ता तरी सध्या तरी ते शरद पवारांची भूमिका नगर जिल्ह्यामध्ये पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ते ऑब्झर्वेशन तुमचं काय सांगतंय?
नाही, जरी सरंजामांचा जिल्हा असेल तर आत्ता अमोल खताळ, त्याच्या आधी निलेश लंके आणि सगळ्यात पहिले अनिल भैया यांनी या जिल्ह्याला सरंजामच्या वादाला खूपदा तडका दिला आहे. अनिल भैयांचं कोणती संस्था नाही, निलेश लंकेची कोणती संस्था नाही किंवा अमोल खताळची. तर निलेश लंके हे लोकांना आवडलेलं असं आपलं असं इझी ॲक्सेसवालं व्यक्तिमत्व वाटत होतं आणि लोकसभा ते एवढ्या मोठ्या म्हणजे जायंट किलर म्हणून ते उभारी घेतली. परंतु त्यांची चूक जी झाली, कारण लोक सरंजाम घराणेशाहीला वैतागून लंकेंना आणतात आणि विधानसभेला त्यांनी त्यांच्याच पत्नीला तिकीट दिलं. त्याच्याऐवजी जर त्यांनी कोणत्याही सामान्य कार्यकर्त्याला ताकद दिली असती तर विधानसभेत सुद्धा ती सीट शरद पवारांकडे अतिशय कमी मतांनी त्यांची बायको राणी लंके यांचा पराभव झाला, पत्नी त्यांची, तर अतिशय कमी मतांनी झाला. आणि तिथं सुद्धा त्या काशीनाथ दाते जे आमदार आहेत त्यांच्यापेक्षा सुद्धा सुजय विखेंचाच रोल दिसून येईल. आदल्या दिवशी जे विजय आवटी म्हणून माजी नगराध्यक्ष होते, ज्यांना तिकीट मिळायची खूप अपेक्षा होती, एक विजय आवटी विधानसभेचे उपाध्यक्ष राहिले ते वेगळे. तर हे विजय आवटी जर नगराध्यक्ष जो होतं ते जर उभे राहिले असते तर यांच्यात फाटाफूट होऊन परत राणी लंकेचा विजय सुकर झाला असता. तर तिथं वैयक्तिक लक्ष घालून अजित पवारांचा उमेदवार सुजय विखेने निवडून असं आणलं असं म्हणलं तर हरकत नाही. तर लंके कुठं चुकले? तर लंके थोडासा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये लोकसभेच्या नंतर आणि घरातच उमेदवारी देऊन ज्याच्या विरोधात तुम्हाला लोकांनी मतदान केलंय की घराणीशाही नको, नवा चेहरा, सामान्य चेहरा, तीच जर तुम्ही परत थिअरी वापरत असाल तर जनता लगेचच्या लगेच उलटा डिसिजन पण देते.
याच्यामध्ये एक ऑब्झर्वेशन आहे करण्यासारखं की रोहित पवार यांना मात्र ते राज्याचे नेते झालेत, पण त्यांना नगरचे नेते कोणी म्हणत नाही आहे.
यावेळी त्यांचा पराभव होता होता वाचला ना, म्हणजे अगदी
होता वाचला तर रोहित पवार यांना नगरचं नेता होणार नाही, होता येणार नाही याची त्यांना जाणीव आहे.
नाही नाही तसं नाही. मला असं वाटतं की रोहित पवारांनी ती स्वतःची सीमा आखून घेतलेली, तर त्यांना कदाचित कारण काय की मी मगाशी जे म्हटलो ना की हे खरोखर सुजय विखेंबरोबर संघर्ष करायचा आहे का त्यांना, तर ते मला असं वाटतं की त्यांना करायचं नाही.
हां,
कारण त्यांचं जर आपण गेल्या 5 वर्षाचं संपूर्ण राजकारण पाहिलं तर सुजय विखेंसोबत संघर्ष करायचा नाही आहे. म्हणजे आता जसं श्रीनिवासजींनी उदाहरण दिलं की जसं सुजय विखेंनी संगमनेर असो, पारनेर असो इकडे हे लक्ष दिलं, तसं रोहित पवारांनी दिलं का, तर नाही दिलं लक्ष. तर त्याच्यामुळे त्यांना कसं आहे की त्यांना फक्त त्यांचा कर्जत जामखेड मतदारसंघ हे करायचं आहे. सुजय विखेंच्या बाजूने असं आहे की राम शिंदेंचा जर परस्पर काटा निघतोय तर आपणही मग ते त्यांना कशाला त्रास द्या. जसं आत्ता बाकीच्या सगळ्या मतदारसंघात केलं तसं विखे पाटलांनी कर्जत जामखेडमध्ये केलं नाही ना, तेवढी ताकद नाहीत.
तेवढी ताकद.
म्हणजे आणि तिथे असं म्हणाल की राम शिंदेसारखा मोठा नेता आहे त्याच्यामुळे आम्हाला तिथे जायची गरज नाही.
ओके. विठ्ठलराव लंघे हे काय कॅरेक्टर आहे की ज्यांनी अगदी गडाखांची ती सगळी काय म्हणू सगळी सत्ता उलथून टाकली?
विठ्ठलराव लंघेंचे वडील सुद्धा आमदार होते आणि त्यांना परत तो जी फाटाफूट झाली आहे आधीचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचा ऑन पेपर लोकांना वाटत होता ही फाटाफूट झाल्याचा फायदा गडाखांना होईल, पण तो फायदा विखेंना सॉरी लंघेंना झाला. आणि विठ्ठलराव लंघेंचा एक पोस्ट इलेक्शन आहे, त्यांनी सोशल मीडियावर चांगला भर दिला आणि इझी ॲक्सेस.
ओके. शंकरराव गडाखांना एकनाथ शिंदेंची ऑफर होती, ती ऑफर धुडकावल्याचा त्यांना आता पश्चाताप होत असेल.
नाही, ते जर तरला राजकारणात तेव्हा त्यांना जे बरोबर वाटलं ते त्यांनी केलं, पण रिझल्ट झाल्यावर कोणालाही वाटत असेल की तसं केलं असतं तर जर तरचं म्हणजे रिलिव्हन्स थोडा कमी असतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.